विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. शेकडेवारी अर्थात शतमान पद्धती किंवा टक्केवारी हा घटक आपण शिष्यवृत्ती किंवा इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी असणारा पाहतोय. त्यात आज हा आपला 15 व्हिडिओ आहे आणि सरावासाठी वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं या घटकावर कशी विचारली जातात याचा आपण सराव करतोय. पैकी एक नमुना आज असा आहे की 150चा 60% काढून आलेल्या संख्येच्या शेकडा 60% काढल्यास मूळची संख्या कितीने कमी झाली. आता मूळची संख्या 150 आहे, 150चा 60% काढायचा, त्याचं जे उत्तर येईल त्याचं पुन्हा 60% काढायचं आणि मग ते 60% 150 पेक्षा कितीने कमी झालं हे आपल्याला इथं विचारलेलं आहे. मग आपण असं करूया, आपण शतमान पद्धतीच्या पहिल्या सूत्रात शिकलो होतो चा म्हणजे गुणले 60% आणि याला भागिले 100. 100 का तर 60% म्हणजे 60ची 100शी भागाकाराच्या रूपात केलेली तुलना. आणि हे आतापर्यंतच्या उदाहरणात आपल्या असा अनुभवातून लक्षात आला असेल, ह्या दोन शून्यला हे दोन शून्य घालवले असते तर 150चा किंवा 150चा 60% म्हणजे 90 होय. आता ह्या 90चे परत 60% काढायचे, मग 90चे 60%, 90चे म्हणजेच गुणिले 60% म्हणजे 60 भागिले 100. इथं पण आपल्या अनुभवावरून आतापर्यंतच्या सरावानं असं लक्षात आलं असेल की या दोन शून्याला या दोन शून्याला हे दोन शून्य जाणार आहेत आणि 9चा आणि 6चा गुणाकार होतोय 54, म्हणजे 150चा 60% आला 90 आणि ह्या 90चा 60% आला 54. हे 54 मूळच्या संख्येपेक्षा कितीने कमी झालं? मूळची संख्या आपली होती 150, 150 वजा 54. आता इथं 54 आहेत, पहिल्या 50 मधून 50 गेले आणि राहिलेल्या 100 मधून परत 4 गेले तर 96. ही वजाबाकी तोंडी आपण करू शकतो की 150ला 150, 150 मधून या 50 मधून इथले 50 गेले, पण वजा करायचे आणखीन 4 राहिले, ते 4 100 मधून वजा केले तर 96 आणि 96 हा आपल्याला पर्याय दिलाय पर्याय क्रमांक 1 मध्ये. हेच परत एकदा अजून समजून घ्या, 150चा 60% काढून आलेल्या संख्येच्या शेकडा 60% काढल्यास मूळची संख्या कितीने कमी झाली. आता मूळची संख्या 150 आहे, तिचा 60% काढला तर 150चा 60%, 150चा 60% आपण जे सूत्र काढलं होतं 150 गुणिले 60 भागिले 100, या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, किंवा या दोन शून्यासाठी इथले दोन शून्य गेले, 15 सक्के 90, 150चा 60% 90 आला आणि पुन्हा त्याचा 60% मध्ये त्या संख्येचा, मग आलेल्या संख्येचा 60% म्हणजेच 90 गुणिले 60 छेद 100, 60% 60 छेद 100 बरोबर 54 आलं. म्हणजे ह्या सगळ्या क्रिया केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालं 54. पण 54 पर्याय दिले, 54 हे उत्तर अपेक्षित नाही, तर मूळची संख्या कितीने कमी झाली म्हणजे 150 वरनं 54 पर्यंत आपण पोहोचलोय, तर 150 वरनं 54 पर्यंत पोहोचलोय म्हणलं तर ती संख्या कितीने कमी झाली, तर 150 वजा 54 वजाबाकी केल्यानंतर 96 येतं. तोंडी वजाबाकी कशी करायची, या 50 मधून इथले 50 घालवले, इथं उरले 100, इथं उरले 4, या 100 मधून इथले उरलेले 4 वजा केले 96. पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. याच प्रकारचं आणखीन एक उदाहरण आहे, आपण पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एक उदाहरण आपल्यासमोर आहे. आता पहिल्या उदाहरणाच्या स्वरूपातच 60%चा 50% काढून येणाऱ्या संख्येचा पुन्हा 50% काढल्यास तर मूळची संख्या कितीने कमी झाली? पहिल्यांदा आपल्याला मूळची संख्या कोणती आहे इथं ती लक्षात घ्यावं लागेल. 60 ही मूळची संख्या दिलेली, तिचा 50% काढलाय आणि आलेल्या उत्तराचा पुन्हा 50% काढला तर उत्तर काय येईल आणि त्यासाठी पर्याय दिलेत आपल्याला 15, 30, 45, 25. आता हे तोंडी येत आहे. तोंडी कसं, 60चा 50% म्हणजे 60चे निम्मे, 60चे निम्मे किती 30, म्हणजे 60चा 50% काढून येणारी संख्या 30 आली आणि ह्या संख्येचा पुन्हा 50% म्हणजे 30चा पुन्हा 50% म्हणजेच 15 मिळाले. मग 15 मूळची संख्या आपली 60 होती, तिथनं आपण 15 पर्यंत पोहोचलोय, म्हणजे कितीनं कमी झालं तर वजाबाकी केली 45 न कमी झालं. पर्याय क्रमांक 3 आपल्याकडे आहे. परंतु हे गणित आपण गणिती पद्धतीने कसं सोडवू बघूया. 60चा 50%, 60 गुणुले 50% म्हणजे छेद 100, 1 0 हा 0 हा 0 गेला, उत्तर आलं 30. म्हणजे 60चा 50% आला 30 आणि त्या संख्येचा म्हणजे मिळालेल्या संख्येचा म्हणजेच 30चा पुन्हा 50% म्हणजेच 50 भागिले 100 किंवा छेद 100, हे 0 हे 0, ह्या शून्यासाठी 2 0 गेले, 3 गुणिले 5, संख्या मिळाली 15. पण ही 15 मूळची जी 60 संख्या होती तिथून किती कमी झाली तर त्यांची वजाबाकी केली, वजाबाकी आली 45. म्हणजे पर्यायाचा क्रमांक आपल्याकडे दिलेला जो आहे तिसरा, तो या ठिकाणी या पर्यायाचा योग्य क्रमांक असणार आहे. परत एकदा समजून घ्या, तोंडी निघते 50% 25% असेल त्यावेळेस तोंडी उत्तर येऊ शकतं. 60चा 50% 30, 30चा पुन्हा 50% 15, मग मिळालेली संख्या 15 आहे, पण मूळची संख्या आपली 60 होती, 60 पासून आपण 15 पर्यंत पोहोचलो, म्हणजे मूळची संख्या कितीने कमी झाली त्या दोन्हीची वजाबाकी जर केली तर उत्तर आपल्याला मिळते 45. अशा स्वरूपात आणखीन एक उदाहरण बघूया, सोपं उदाहरण आहे. मित्रांनो, आपल्यासमोर पुन्हा एक उदाहरण आहे. आता आपण जे उदाहरण 2 पाहिले त्याच प्रकारचं उदाहरण आहे. जास्तीत जास्त सराव व्हावा, कन्सेप्ट समजून यावा म्हणून आपण सरावासाठी त्याच प्रकारचं आणखीन एक उदाहरण घेतलंय. 400चा शेकडा 30% काढून किंवा शेकडा 30 काढून येणाऱ्या संख्येचा पुन्हा शेकडा 30 काढल्यास मूळची संख्या कितीने कमी झाली? म्हणजे 400 ही मूळची संख्या आहे, तिचा 30% काढला आणि आलेल्या उत्तराचा पुन्हा शेकडा 30 काढला तर मूळची संख्या कितीने कमी झाली? आता ज्यावेळेस पूर्ण शतक संख्या असते त्यावेळेस आपण ठरलं होतं टक्के कसे काढायचे, तर शतकातले हे 2 शून्य घालवले, 4 उरलं आणि गुणिले 30 केलं तर 400चा 30% येईल आपला 120.
आणि ह्या 120 चा पुन्हा 30% काढायचा आहे, म्हणजेच 120 गुणिले 30 भागिले 100, हे 30% असल्यामुळे 100, म्हणजे तो वर 2 शून्य आहेत आणि खाली 2 शून्य आहेत, 12 त्रिक 36, म्हणजे 400चे 30% काढले, आलेल्या उत्तराचे पुन्हा 30% काढले तर किंमत होते 36. पण मूळची संख्या आपली 400 होती आणि मूळची संख्या 400 वरून 36 वर पोचले तर ती कितीने कमी झाली, तर 400 मधून 36 वजा केलं, 36 वजा केलं, दिलेल्या पर्यायाकडे जर बघितलं तर नीट लक्षात येतं आपल्याला 364 हा पर्याय येणार आहे, वजाबाकी जर केलेली आहे. काही वेळेस विद्यार्थी मित्रांनो गफलत होण्याची शक्यता, ही क्रिया केल्यानंतर आपलं 36 उत्तर येतंय आणि 36 आपल्या पर्यायामध्ये दिसतंय, आपण 36 पटकन गेलो होतो. इथं प्रश्न काय विचारला, 400चा शेकडा 30% काढून येणाऱ्या संख्येचा पुन्हा शेकडा 30% काढल्यास कोणती संख्या मिळेल म्हटलं तर 36 बरोबर आहे, परंतु मूळ संख्या कितीने कमी झालं म्हटलं तर हे 36 मूळच्या संख्येतून वजा करावं लागणार आहे, ही दक्षता आपल्याला घ्यावी लागणार आहे. अशाच प्रकारच्या सोप्या सोप्या उदाहरणा, सोप्या पद्धतीने उदाहरणं कशी सोडवायची हे शिकण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नियमितपणे भेट देत राहा. आपण उद्या एखाद्या शहराची लोकसंख्या किंवा एखादी रक्कम ठराविक वर्षांना ठराविक टक्केदारांना वाढत असेल तर एकूण वाढ किती झाली हे कशा पद्धतीने काढायची याची उदाहरणं पाहणार आहोत, तर नक्की भेट द्या. धन्यवाद.